सलाईन चढवले चार चार सलाईन चढवले मम्मीला. तुला किती चढवले का? रक्त चढवलेला.
हॅलो गायस, तर Ganesh Nikalje YouTube channel तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आई पण आजारी पडल्या आणि राखी पण आजारी पडली. राखी म्हणजेच माझी नणंदबाई. दोघी पण एकदम आजारी पडल्यात आणि त्यांना आता सलाईन लावल्या होत्या. तर आम्ही आता चाललोय त्यांना डब्बा घेऊन. तर ब्लॉग कंटिन्यू करा. आपल्या ब्लॉगवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गणू, चला लवकर, त्यांना भूक लागली असेल.
जाऊ ना मी यांना खायला दे जरा.
घर एकदम सुनं सुनं लागतंय, घरामध्ये कोणीच नाही, आम्ही दोघंच आहे. त्या दोघी पण ऍडमिट आहे हॉस्पिटलला.
डबा घेऊन जायचा.
हा ना, डबा घेऊन जायचा, त्यांना भूक लागली असेल आता.
अरे पोळी कसं जायचं का नेऊ यांना?
काय माहित कसं फोडते ते. मी पण ट्राय करते पण मला फोडताच नाही आलं.
ते हेले वारे ते दुसरं.
काय तर नैतिक आलाय खूप दिवसांनी घरी.
नैतिक पण आलाय. तर आम्ही सगळेजण चाललो हॉस्पिटलला.
हळू हळू बेड तुटन आपला.
ए मस्ती ना करू, आपल्याला जायचंय. तुम्हाला मारल नाही तुम्ही.
नैतिक पण आलाय आजीला बघायला. नाही निघत त्यावर.
नाही का?
निघलं निघलं. ए धरा धरा गोळ्या तुम्हाला.
अरे मी खोलतोय मागापासून, ते खोलतच नव्हतं.
मला खुल्लं. सुन सुन लागतंय ना घर.
हा ना, घर एकदम शांत शांत झालंय. ते नैतिक आलाय म्हणून तरी जरा कालवा चाललाय.
नैतिक आलाय म्हणून तरी जरा वाटतंय.
घरामध्ये कोणच नाही, फक्त आम्ही दोघंच आहे.
पोरं पण तिकडे गेलेत. कुठे गेले हो?
शर्यतीला.
कोणती तरी शहरात आहे त्यांची, ती बैलांच्या तिकडे गेले ते दोघ. बघा दोघं इतके खुश झाले जसं किती दिवसानंतर भेटले, किती दिवसानंतरच भेटले खरंच.
हा ना,
लहानपणीचे मित्र.
तोंड बघ कसं करते ती. आणि तोंड का वाईट करते तू? तर त्याला पण खाऊन देत नाही, स्वतः पण खात नाही. त्याला तू ए दुसरं चाक दे ना त्याला सायकलीचं, तिला खाऊ दे ते.
ते दुसरं कुठे गेले ती सायकल?
सायकल बघ नाही
दोन्ही पण पडले काय? दोन्हीला टाकून आले.
मग एक कुठे आहे?
टिफिन भरलाय, त्यांना भूक लागली असेल आता, नाश्ता केला असेल त्यांनी सकाळचा.
तर चल मग, चला मग घेऊ चला यांना.
तर चला आपण भेटूया हॉस्पिटलमध्ये. चल चल नाही तू नाही, चल आपण जायचं बोल, चल लवकर.
मग आता काढ तिचं नीट, आता तर नीट काढ. आणि बघ आई बघ, आई व्हिडिओ काढते.
बाय कर, बाय कर, बाय कर ना.
आता एकदाच असते, आता नसतं सारखं. हाय गाईज कर, हॅलो कर. अरे पडले ती.
ए अनु, बाय कर, बाय कर, बाय कर ना, बाय.
आता
नाटकी ती नाटकी.
चप्पल नको घेऊ, छी दे. अनु.
अनु, आई आजारी आहे ना आपली? तू कुठे चालली? आई आजारी आहे आपली. आई गाडी घालते तरी कशाला येईल?
अगं.
पायात गुंतली की तशी करते ती.
घालायचं काय जमत नाही तर.
घातली होय.
घालते ती. आणि मी इकडं बसतो, निवचा व्हिडिओ घेतो.
अरे बापरे, थोडे पाय दिला तू माझ्या जोडव्यावर.
न्यू न्यू न्यूला ॲडमिट केली आहे का? न्यूचा पाय दुखायला लागलाय. मम्मीला सलाईन चढवले चार चार सलाईन चढवले मम्मीला. तुला किती चढवले का? रक्त चढवलेला. नेऊ तुला, नेऊ तुला.
पाणी चढवले.
तुला लावायचे का सलाईन? लाव.
बळजबरी काय करायला लागते मला.
लाव की.
आजारी आज कमी काय?
अनुडे.
कसं वास येतोय
तू का बागेमध्ये बसली काय?
मग इकून वास, इकून वास मारला.
कसला वास येतो हॉस्पिटलमध्ये? कसला वास येणार हॉस्पिटलमध्ये? कसला वास येणार तुम्हाला?
बाथरूमचा वास येतोय रे.
बाथरूम शेजारी बसले त्यांना बाथरूमचा वास येणार, कसला वास येणार?
सिलेंडरचा येतोय का काय?
पण तुला तर नाक नाही, तुला वास कुठून येतोय? <laughs>
मध्ये इकडे मध्ये.
अनु, इकडे ये.
ये बघ ती सलाईन घेईन खाली. हे अनुडे.
ये वर.
गप ना जरा मंद. मी सकाळपासून वैताग आणलाय नेले माग माग पळत.
अगो, ओढू नको तुझ्या अंगावरच.
बोलत नव्हती तिचं बरं होते ती.
काय बोलत ते पण कळत नाही.
<laughs>
ते संपायला तर वर्ष लागल.
लय हळूहळू झालं, त्यामुळे सलाईन लावायचा काटा येतो बाबा.
कालची किती वाजता संपली ती?
तिकडलं काढत्या बाटल्या बिटल्या.
हा, कुठून काढतोय? संपले की ते?
नाही, ते तिकडलं म्हणते काढ जरा. सलाईनच्या बाटल्या बिटल्या तिकडं पडेल.
हॉस्पिटलमध्ये, सरकारी हॉस्पिटलमध्ये सगळे झोपलेत, सगळे पेशंट झोपलेत.
धर ना बाळ. सगळे झोपले आणि पोरगी आरडाओरडा करायला लागली.
हा पेशंट कसा काय जागा काय माहिती, याला की इंजेक्शन दिलेलं गप झोपत.
काय भाव वाटे काय किंवा आहेत. ए, इकडे ये अनु, इकडे इकडे बा.
इकडे आणू डे, आणू इकडे, आणू हे आणू. बघ कसे डोळे मिचकीचे बघ. चाललो आम्ही,
दोन लावल्या त्याला काल
चाललो आम्ही. एक सलाईन.
रक्तवाढीचं औषध.
दोन इंजेक्शन, मला दोन इंजेक्शन.
ए ती बाहेर चालली,
अनु इकडे या.
तिकडे घेऊन आलो मी. ए चले, ही बघा ही पळत ही. ए तिकडे चल, मम्मीकडे चल, मम्मीकडे चल. ये ना हॉस्पिटलमध्ये पाहायला लागले. ए पुढं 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 ये ये तिकडं तिकडं कुठं जाते? चल मम्मी आतमध्ये चल. नाही जात जात. ते पळत गेली ती बाहेर नव्हती,
अनु तुला शांत बसता येत नाही का? ए
ती बाहेर जाते गे. अरे मम्मी हिला पकडून ठेव.
इकडे वरती वरती वरती
राहते काय पकडून.
बाहेर कुत्तू आले कुत्तू.
काय करायचं हिचं काय काम,
ए जाऊ नको तिकडं आणून जाऊ नको.
ऐकतच नाही ती.
बाहेर नको जाऊ भुये. घरी बाबा आलाय.
भूती बाबा आलाय तिकडं, भूती बाबा.
भूती बाबा आलाय.
जा तू.
घरी बाबा नाही येईल.
तोच मोठा भूती बाबा आहे. चावी उचल, चावी उचल, उचल चावी उचल लवकर. आलंय तोंडाला साबण लावून कातकरी गँग.
घरी बाबा हिला नाही.
शूजचे नाडा काढ लागले ती.
चांगली चांगली माणसं आजारी आहेत. चांगली चांगली माणसं आजारी आहेत.
एवढ्या इकडं बघ ग. खाली बघ थोडं.
अगं पडली पडली.
<laughs> मम्मी ओ बाई,
उठ ना मग.
तुला बिस्किट कुठे द्यायचं ना खायला हिला?
जेवायला देते ना.
हम्म?
जेवायला देते ना.
जेवण येतं इथं? जेवण येतं इथं?
जेवण येते म्हणले नको म्हणते नाही देत.
नको म्हणलं की नाही देत. खायचं ना.
जेवण पण देते तिथं.
अंडे बिंडे देते, भाजी चपाती अंडे. अंडे नाही देत मग काय देते?
साधं सिंपल असलं आपलं भारी.
वरण भात भाजी चपाती. मला वाटलं देत असेल रे अंडे बिंडे.
घेऊन बघायचं ना एकदा कसं आहे मग.
घरून आणते बनवून, इथं नाही बनवत.
दवाखान्यात नाही खाऊशी वाटत. घरचं असेल तरी खाऊशी वाटत नाही एवढं, ना का मम्मी? घरचं तरी थोडंसं वाटतं माणसाला खाऊ तरी, दुसरं बाहेरचं नाही खाऊशी वाटत काही.
जेवण आलं का तुम्हाला?
होय.
जेवण आलं.
कायचं जेवण आलं तुमच्यामुळे आलो पटकन. भूक लागली एक तर मरणाची.
मग खा. जा मग.
खाऊ का तुमचा डाबा खाऊ? तुम्ही काय खासाल बघ?
नाही, स्वयंपाक आहे की घरी.
सोरनाने पण केलाय डबा.
मी तर खाईन का बळं तरी, मी घरी जाऊन खाईन.
जाऊ घरी.
2-3 अंडे घेऊन जाऊ जाताना.
ते बावड्या म्हणले येतो आणि बावड्या अजून आला नाही.
बसले असेल तिकडं. हा.
ते तर म्हणलं जेवणार नाही, काय माहिती काय करतो.
भाजी नाही केली.
त्याचा मामा म्हणला होता ना, भाजी आहे पण ताईच्या नवऱ्याला यायला देईन ना मग.
ताई घरी येते का नाही ते माहित नाही आपल्याला काही नाही.
घरी आल्या तर घरी येईन की ते जेवण बिवण तर मी स्वयंपाक केलाय त्यांचा पण.
हॅलो.
चला.
अनु आईला बघायला आली तू? अनु आली आईला बघायला. चुडी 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 चुडी. घरी येणार का विचार तिला?
आली.
चार्जर आणलं का तू?
कसली चार्जर?
मोबाईल कुठं चार्जिंग केला?
होय, शूजमान शूजबान नाही एवढे. शूजबान नाही एवढे पायातले.
कशाला काढली?
ते आणून काढलेत सगळे.
काय करते रे तिथं बसून?
बस तिथे अशीच.
घाणे खाली उठ याने.
हा, हॉस्पिटलला घर करून टाकले तुम्ही.
हा पिऊ, चल हाय कर, हाय कर तिथे, हाय कर, असं हाय कर.
सगळेच बधीर आहेत. आपलं ते बाबांच्या आहे ते कार्ट नाही का?
हुशार आहे अगं ती.
पोरींच्या आहे का?
बाबा म्हणते.
असं नाही करायचं.
आया किती छान.
सु- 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 सु.
आई बधीर आहेत ना? आई बधीर आहेत.
घरात गप्पा मारत बसले आणि गप्पा मारत बसले काय रे बावड्या?
काय बघ, माझ्याकडे दे तिला.
तरी उचलून.
ये पिऊ इकडं.
पिऊ एक दिव काय म्हणतात?
ते बघ ती अजून मध्ये झोप आली. मध्ये झोप आली तिला. चारायचं ना काय?
खाल्लंय ते झोपा ना आता गाडीवरती.
अजून दोन यायची ते बघायला, मग इथं अख्खं घर झालं आणि वाटेल.
आरती पण आली.
आरती पण येते.
नाही, दोन दाजी आणि ताई.
त्याच्याबरोबर त्यांचं कार्टून पण.
ते कार्टून आपण कार्टून घेऊन घेऊनच फिरायला लागते आपल्याला.
बघ काय म्हणतोय.
विचारून दे. नवऱ्याला जाऊ का मम्मीला बरं. जा म्हणला तर ये, नाही
तू तू बाळा.
11 तारखेला, आज किती तारीख?
हे अनु.
पिऊचा बर्थडे जूनमध्ये असतो. 24 जून. नाही.
तू पण आजारी पडला.
मला काय नाही झालं.
8 एप्रिल ना?
10 तारखेला, 9 तारखेला तिकडे नेली.
तरी
बघा यांच्या गप्पा, दवाखान्यात अशा गप्पा मारायला लागल्या.
घे, बघ ना झोपत असेल.
हम्म?
तिला झोप आली.
सोडली तिला, आंघोळ घातली, मग तिचं झालं चालू.
झोप
त्यांनी पाठवलं 10 तारखेला रात्री.
झोप आली तिला.
11 तारीख लागणार.
झोपते का तू?